नमस्कार, Sonals Kitchen Vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत.
आज आम्ही पुण्याला जायला निघतोय आता, तर 2 दिवस तिथेच राहणार आहे. त्याची अशी थोडीफार तयारी केली सकाळपासून. सकाळी 10 वाजता निघायचं होतं आम्हाला, तर ब्रेकफास्टसाठी दडपे पोहे बनवले. त्यासाठी पातळ पोहे घेते मी, वर थोडं पाणी शिंपडून घेतलं.
त्यामध्ये कांदा, ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. चवीपुरतं मीठ आणि अर्धा लिंबाचा रस घालून सर्व एकत्र मिक्स करून 10 मिनिटासाठी तसेच ठेवून दिले.
दडपे पोहे असे पटकन बनतात आणि आवडतात सर्वांना, त्यामुळे घाईच्या वेळेला मग असंच बनवते मी.
पोहे भिजत आहेत तोपर्यंत चटणी बनवून घेते. प्रवासात खाण्यासाठी चटणी सँडविचेस घेऊन जायचे आहेत, तर त्याची चटणी बनवली आहे. आणि हा ब्रेड. आता सकाळचे 7 वाजले आहेत आणि 10 वाजेपर्यंत आम्ही निघणार आहे. निनाद सँडविचेस बनवतोय. असंच मध्ये खाण्यासाठी मखाणे पण भाजून घेते.
मखाणे
भाजायचे असतील ना तेव्हा गरम कढाईमध्ये असेच घालायचे, म्हणजे त्यामध्ये तेल तूप वगैरे असं काही घालायचं नाही. बाजूला गॅसवर तांदूळ आणि मेथी शिजत ठेवली आहे. अधेमध्ये 2 ते 3 मिनिटांनी चमच्याने अशा प्रकारे ढवळून घ्यायचं. साधारण 15 ते 20 मिनिटं लागतात असे मखाणे भाजण्यासाठी. नंतर तूप आणि मीठ घातलं. कढई थोडीशी थंड झाल्यावर मग आपल्याला हवे ते मसाले घालायचे. चाट मसाला किंवा पेरी पेरी किंवा पेपर असं काही घालू शकता. थोडं थंड झाल्यावर मखाण्यावर थोडा चाट मसाला घातला. इथे मेथी आणि तांदूळ चांगले शिजले आहेत. यामध्ये आता गूळ खोबरं घालून घेतले.
ही पेज नॉर्मली बाळंतिणीसाठी बनवतात, पण आपल्याला कंबरदुखी, सांधेदुखी असं काही असेल तर त्यावर गुणकारी आहे.
किंचितसं मीठ घालून पुन्हा एक सिट्टीवर लावून घेते कुकर.
राई, कढीपत्ता, हिंग, हळदची फोडणी दिली पोह्यांना. सर्व छान एकत्र मिक्स करून घेतलं. वरून तेलात परतलेले शेंगदाणे घातले आणि झाले दडपे पोहे खाण्यासाठी तयार. मेथीची पेस्ट पण तयार झाली. आता थोडीशी थंड झाल्यावर मग वरून गरम दूध घालते. यामध्ये गूळ असल्यामुळे दूध घातल्यावर फाटतं, त्यामुळे खीर थोडी थंड झाल्यावर वरून दूध घातलं. हे पण पॅकच करून घेते.
आता चहा ठेवला आहे मी आमच्यासाठी. चहा आणि पोहे नाश्ता करून घेतो आता. 10 वाजले आहेत, तर आम्ही निघतोय आता थोड्या वेळाने. मी जातोय पुण्याला, तर सगळं तयारी झालेली आहे आणि गाडी घेऊन चाललो आहे, बाय रोड चाललो आहे. चला तुम्हाला पण दाखवते कुठे कुठे जाणार, काय करणार. तर चला तर मग जाऊया. निघूया, चला
निघालो आता आम्ही इथून. 10:30 वाजले तरी निघेपर्यंत. 3 गाड्या घेतल्या आहेत, म्हणजे मितालीचे आई बाबा त्यांच्या गाडीने येत आहेत, निनाद आणि मिताली मीरू सेपरेट येत आहेत आणि आमच्या गाडीने आम्ही दोघं आहोत.
सोहम नाही आहे आमच्यासोबत, तो येऊ शकला नाही कामामुळे, तर त्याला नेहमीच मिस करतो. मग अशा वेळेस
असं बॅगमध्ये भरून घेतलं आहे खाणं. अशा फूड कंटेनरवरून सँडविचेस घेतले आहेत, चटणी सँडविचेस. हे प्रिंगल्स बाहेरून आणले आहेत आणि हा असं डबे होते माझ्याकडे मखाण्याचे, तर त्याच्यामधूनच मग मखाणे भरून घेतले आहेत मी.
आणि मेथीची खीर डब्यामध्ये घेतली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेला आहोत आम्ही. ही निनादची गाडी आहे. इथे पाऊस पण आहे थोडा, आजकाल कधीही पाऊस सुरू होतो. छान आहे पण क्लायमेट त्यामुळे. आलो आम्ही, पोचलो आता पुण्याला आणि इथे महिंद्राची कॉलनी आहे. तिथे आम्ही अरेबियन बीमध्ये 3 BHK flat book केला आहे 2 दिवसांसाठी. इथे महिंद्रा सोसायटीमध्ये हा फ्लॅट बुक केला आहे आम्ही.
बाल्कनीमधून हा असा व्ह्यू आहे. केअरटेकर असतो या ठिकाणी, ते आपल्याला जेवण, चहा, नाश्ता असं सर्व बनवून देतात किंवा आपल्याला हवं तर आपण बाहेरून ऑर्डर पण करू शकतो. छान आहे फ्लॅट, असं स्वच्छ आहे सर्व काही. तुम्हाला एक कॅमेरा फिरवून दाखवते. हा एक बेडरूम आहे, त्यानंतर इथे हा बघा दुसरा बेडरूम आहे आणि या ठिकाणी हा तिसरा बेडरूम आहे. पुण्याला असं आपण 2 ते 3 फॅमिली एकत्र गेलो ना तर हा ऑप्शन चांगला आहे हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा. छान होमली वाटतं आपल्याला. आम्ही थोडं फ्रेश होऊन आता घराच्या बाहेर पडलो.
तर तिथून आम्ही इकडे आतमध्ये आलो.
किती पपया लागल्या आहेत बघा झाडाला.
हे बघा, ह्या सोसायटीमध्ये आलोय आम्ही. आता वरती पोडियम लेवलला आलोय, पहिल्या माळ्या. एवढी मोठी ही सोसायटी आहे. तर इथे आम्ही पहिल्या माळ्यावरती रूम घेतलाय म्हणजे असं राहायला. ते स्केटिंग.
इथे असा हा मॉर्निंग वॉकसाठी ट्रॅक बनवलेला आहे.
हे पानं आत्ता म्हणजे
मोगरा नाही ना?
बापरे, केवढी मोठी आहे बघा महिंद्रा सोसायटी. इथे पहिल्या माळ्यावर पोडियम लेवलला भरपूर ॲम्युनिटीज आहेत. मोठे मोठे gardens, walking paths, play area सर्व काही इथे आहे. फुलांचे बरेचसे प्रकार या ठिकाणी बघायला मिळाले. फर्स्ट फ्लोअरला बाल्कनीमध्ये बऱ्याच जणांनी गार्डन्स बनवले आहेत छान छान.
फिरता फिरता संध्याकाळ झाली, आता रूमवर आलो आम्ही. आमच्या केअरटेकरने जेवण बनवून तयार ठेवलं होतं.
पनीरची, शाही पनीर होतं.
आणि ते काय आहे?
ते दाल फ्राय.
हे घ्या. चालेल, हां, घेतलं मी सूप तर घेते.
तुम्ही ही भाजी नाही घेतली बघा.
चांगलं वाटतंय ना असं?
मस्त वाटतंय.
मस्त. नाही नाही, चांगली घरगुती वाटतंय.
हो ना, तो हो असं इकडे ते आहे, असं हॉटेलचं फील नाही, घरगुती घरीच आहे असं वाटतं. हां हां.
हिला हिरोला पण बरं आहे थोडं घरी.
हां.
तुम्ही असं सगळ्यांना बनवून देता.
अच्छा.
बोलले शाही पनीर चांगलं होता.
असं रात्रीचं जेवण झालं आमचं. इथे एका खास कामासाठी आलो आहे आम्ही आणि ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग म्हणून सांगेन. इथेच आता व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.